नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक विष्णू माने यांची प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते पत्र देऊन निवड करण्यात आली आहे. मुंबईत झालेल्या या कार्यक्रमास आमदार शिवाजीराव गर्जे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, सागर शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते. ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी विष्णू माने यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिलेल्या संधीच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी राज्यभरात काम करणार असल्याची ग्वाही विष्णू माने यांनी यावेळी बोलताना दिली आहे. पाहूया.